सिंदेवाही शहरातील मुख्य महामार्गावरील अतिक्रमण हटविण्याबाबत व्यावसायिकांना नोटीस बजावण्यात आली होती, परंतु अतिक्रमणधारकांनी या नोटीसकडे दुर्लक्ष केले. अखेर मंगळवारी आणि आज बुधवारी सार्वजनिक बांधकाम विभाग व सिंचन विभागाने संयुक्तपणे मोहीम राबवून महामार्गावरील अतिक्रमण जमीनदोस्त केले आहे. सिंदेवाही शहरातील शिवाजी चौक ते चंद्रपूर रोड तसेच शिवाजी चौक ते चिमूर रोड व शिवाजी चौक ते रेल्वे स्टेशन परिसरात अतिक्रमण काढण्यासाठी नोटीस बजावण्यात आली, परंतु व्यावसायिकांनी याकडे दुर्लक्ष केले. अखेर मंगळवारी सकाळी दोन जेसीबीच्या सहाय्याने अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करण्यात आली. मागील अनेक वर्षापासून अतिक्रमण हटविणार अशी चर्चा होती, परंतु यावेळी चक्क दोन नोटीस देऊन अतिक्रमणावर जेसीबीच चालविण्यात आला. रस्त्यावर व फुटपाथवर केलेले पक्के बांधकाम, दुकानांसमोर असलेले शटल तोडण्यात आले. पोलिसांच्या चोख बंदोबस्तात आज बुधवारी अतिक्रमणधारकांवर बुलडोजर चालला. ही कारवाई तहसील प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग, सिंचन विभाग व पोलीस विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस यंत्रणा सज्ज होती. या कारवाईने अतिक्रमणधारकांचे धाबे दणाणले.